हा जीवनरूपी खेळ खेळत असताना तो समजून घेण्याची खूप गरज असते. ज्याला कोणाला हा खेळ समजला, या खेळाचं रहस्य उलगडलं ना, तर त्याचं एक लक्षण आहे की या खेळाचा त्याला पुन्हा त्रास होत नाही, त्याची स्थिरता कधी भंग पावत नाही, त्याचं समाधान कधी जात नाही. तो भलेही बाहेरून जगासारखाच दिसत असेल, परंतु आतून मात्र तो स्थिर झालेला असतो. त्याची आणि स्वतःच्याच समाधानाची जणू गाठ पडलेली असते. आणि म्हणून ज्याने हा खेळ जाणला, ज्याने या जीवनाचा खेळ जाणला, तो या खेळापासून अस्पर्शित राहतो. सगळ्या परेशातून परेशानीतून एक प्रकारे तो सुटतो. आणि म्हणून जोपर्यंत असं होत नाही की हा जीवनरूपी खेळ आता काही गांभीर्य निर्माण करत नाही, मला चटके देत नाही, असं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत फक्त तो मला समजला नाही एवढी प्रामाणिक कबुली देण्याची गरज आहे आणि तो समजून घेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची गरज आहे. मला हा खेळ समजलाय असं बऱ्याच जणाला वाटतं आणि धोका तिथेच आहे. कारण ज्याला समजलेलं असतं तो पुन्हा कशाला समजून घेईल. आणि जोपर्यंत चटके बसतात ना, जोपर्यंत माणसाला वेदना होतात ना, तोपर्यंत हा जीवनरूपी खेळ आपल्याला समजला नाही एवढाच त्याचा अर्थ आहे. केवळ समजून गेल्याने जीवनाची योग्य समज नसल्यामुळेच मनुष्य मनुष्य जीवनामध्ये परेशान असतो. आणि म्हणून जीवन खऱ्या अर्थाने समजावून घेणंच गरजेचं आहे. एक रुपया न करता खर्च करता सुद्धा या जीवनामध्ये माणसाला ही कला प्राप्त करता येते. हे संत महंतांनी, द्रष्टे पुरुषांनी लिहिलेलं जे अध्यात्म आहे ना, हे अध्यात्म हेच मानवी जीवनाची खरी समज देणारं शास्त्र आहे. आणि त्याच्या वाचनाने, चिंतनाने आणि काही जाणकार मनुष्याच्या संपर्कात येऊन आपण ह्या जीवनाची योग्य समज घेऊ शकतो. आणि त्याचा परिणाम असा होईल की आपल्या जीवनामधलं गांभीर्य नष्ट होईल, आपल्या जीवनामधलं भय जाईल, आपल्या जीवनातली चंचलता जाईल, बेजारी जाईल आणि एक समाधान, शांतता आणि एक कधी न संपणारा हलकेपणा माणसाला मिळेल. आणि म्हणून हे जर नसेल आपल्याकडं, कारण माणसाचा अहंकारच असा आहे की हे कबूलच करत नाही माणूस की मला हे जीवन समजलं नाही. अरे बाबा, कष्ट होतात ना, यातना होतात ना, रोजच्या झंझटी आहेत ना डोक्यामध्ये चालू, तर जीवन मग मला कसं समजलंय? म्हणून जीवनाचं रहस्य, जीवनाची यथार्थता, जीवनाची वास्तविकता तिच्याशी आपला परिचय करून देतं, तेच खऱ्या अर्थाने ज्ञान असतं. जे मला बेजार करतं, जे मला कष्टात पाडतं, त्या सगळ्याकडे पाहण्याची अशी दृष्टी ज्ञान देत असतं की मी त्याच्यापासून सुटत असतो, त्या बेजारीतून मुक्त होतो. सर्व प्रकारच्या कष्टामधून, दुःखामधून, यातनामधून पूर्णपणे मुक्त करण्याची ताकद फक्त ज्ञाना ज्ञानामध्येच आहे. याला ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की ज्ञाने विन एके उपाय करीशी जितुके, तीही गुंफशी अधिके रुखी ये. ज्ञानाला सोडून, ही जाणून घेण्याची गोष्ट जर सोडून इतर कोणत्याही प्रकारे तू जर स्वतःला सुखी करण्याचा प्रयत्न करशील तर सुखी होणार नाहीस, उलट अधिकच दुःखी कष्टी बनण्याची शक्यता आहे. मग काय म्हणणं आहे तुमचं? पटतंय का मी काय बोलतोय ते? केवळ जाणून न घेतल्यामुळे, केवळ समजत नसल्यामुळे, केवळ जीवनाची जीवनाकडे पाहण्याची योग्य दृष्टी नसल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये अनंत दुःखाला आणि घालमेलीला सहन करावं लागतं. आणि म्हणून हा जीवनरूपी खेळ जाणून घेतला पाहिजे, इतका जाणला पाहिजे, इतका जाणला पाहिजे, त्याच्यामध्ये मग कितीही दिवस आपले खर्च हो, की सर्व बाजूने समग्र एक दृष्टी आली पाहिजे आणि ती दृष्टीच गांभीर्य नष्ट करून टाकते, माणसाला सहज बनवते. आणि अशी सहजता जी कशानेच भंग पावत नाही. मला सांगा, ज्याला फिकीर नाही, चिंता नाही, सदा मस्त आहे, असा माणूस कोणाला आवडत नाही? असं जीवन कोणाला आवडत नाही? आपण त्याच जीवनासाठी तर खऱ्या अर्थाने प्रयत्न करत आहोत. तिथंच तर आपल्याला पोहोचायचंय, तेच तर आपल्याला पाहिजे. परंतु आपण आपली जिद्द सोडायला तयार नाहीत. आपण जे पकडलंय आणि ज्या पद्धतीने पकडलंय आणि आपला अहंकार, जो आग्रह, जी तट, जी मान्यता, ज्या धारणा, जे भ्रम सांभाळत बसलोय बसलो तर त्याचा परिणाम म्हणूनच जीवनामध्ये भीती आहे, चिंता आहे, बेचैनी आहे आणि अनेक प्रकारची घालमेल आहे. आणि म्हणून मला या सगळ्यांचा विलाज पाहिजे आहे तर मला हे जीवन समजावून घेतलं पाहिजे अत्यंत बारकाईने. माझ्या जीवनाचीच पाटी बनवून, माझ्या जीवनाचंच पुस्तक मला जो वाचायला शिकवेल, माझ्या जीवनाची यथार्थता जो जाणवायला शिकवेल, तोच खऱ्या अर्थाने माझा मार्गदर्शक असू शकतो. आणि म्हणून मी मलाच सुखी होण्यासाठी जिथे घेऊन जाईन तिथे फक्त आरसा असायला हवा आणि तो आरसा मला दाखवायला समर्थ असला पाहिजे की असा आहेस तू. कारण ज्यावेळेस मी कसा आहे याचं स्पष्ट दर्शन मला होतं तर तेव्हा त्याचा विलाजही करता येतो. आणि म्हणून मला माझं निदान करून देणारा मार्गदर्शक असला पाहिजे, तसं शास्त्र असलं पाहिजे. केवळ ग्रंथाने सुद्धा महापुरुषांच्या संगतीमध्ये येता येतं आणि ग्रंथच आपलं जीवन परिवर्तनही करू शकतात.
फक्त अखंडितपणे त्याची साथ आपण धरली पाहिजे. आणि तोपर्यंत मला योग्य समज नाही, जोपर्यंत जीवन मला दुःख देतं, कष्ट देतं, यातना देतं, तोपर्यंत मला जीवनाकडे पाहण्याची योग्य दृष्टी आली नाही, जीवनाची समज मला आली नाही, मला आणखी जीवन समजलं नाही, अशा पद्धतीने प्रामाणिकता कायम माणसाने ठेवली पाहिजे. मग नक्कीच त्याला उत्तर मिळणार आहे, हे मात्र तितकंच सत्य आहे. तेव्हा आम्ही इथंच थांबतो. धन्यवाद.